उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत आणि त्याचबरोबर बच्चे कंपनीची खवय्येगिरीसुद्धा चालू आहे. पण रोज तेच तेच पदार्थ नाश्त्याला खाऊन मुलांना पण कंटाळा येतो आणि मग आयांसमोर प्रश्न उभा राहतो, उद्या नाश्त्याला काय बनवायचं. म्हणून आज मी तुमच्यासाठी अशीच एक तोंडाला चव आणणारी रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे ब्रेड पॅटीस किंवा ब्रेड पकोडा.
नमस्कार, मी आरती भावे, आरतीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर सर्वात आधी सारणाच्या फोडणीची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी मिक्सरमध्ये एक चमचा जिरं, एक चमचा धणे, एक चमचा कच्ची बडीशेप, अर्धा चमचा ओवा, थोडंसं आलं, दोन हिरव्या मिरच्या हे सर्व साहित्य जाडसर वाटून घेऊया. हे बघा, पाणी न घालता असे दरदरीतच वाटून घ्यायचे. आता गॅसवर कढई गरम करत ठेवली आहे. कढई गरम होताच त्यात घालूया अगदी थोडंसं तेल. तेल गरम झाल्यावर त्यात घालूया अर्धा चमचा मोहरी. मोहरी मस्त तडतड तडतडली आहे. आता यात घालूया आत्ताच वाटलेलं वाटण आणि हे वाटण तेलात छानपैकी परतून घेऊया. ह्या वाटणाचा मस्त असा सुवास किचनभर पसरला आहे. आता यात घालूया पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद. आणि आता ह्यामध्ये उकडून घेतलेले बटाटे असे हातानेच कुस्करून घालूया. चवीनुसार मीठ घालूया आणि आता हे मिश्रण छानपैकी एकजीव करून घेऊया. चमच्यानेच ह्या बटाट्याच्या अशा फोडी मॅश करून घ्यायच्या आहेत. सारणाचा खूप छान असा सुवास येतोय. आता मी गॅस बंद केला आहे. ह्यावर भरपूरशी हिरवीगार कोथिंबीर घालून पुन्हा ढवळून घेऊया आणि आता हे मिश्रण थंड करून घेऊया. लवकर थंड व्हावं म्हणून मी हे सारण एका बाउलमध्ये काढून घेते. आता आपण पॅटीसच्या आवरणाची तयारी करून घेऊया. त्यासाठी एका मोठ्या बाउलमध्ये मी एक वाटी बेसन घेतलं आहे. त्यात चवीनुसार मीठ घालूया. पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, पाव चमचा ओवा असा हातावर चुरगळून घालूया. आता हे कोरडे जिन्नस चांगले मिक्स करून घेऊया आणि आता ह्यात पाणी घालून थोडं पातळ असं बॅटर आपल्याला तयार करायचं आहे.
हे पहा, बॅटर तयार आहे. अशी फ्लोईंग कन्सिस्टन्सी हवी. आता ह्यावर झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी हे बाजूला ठेवूया आणि तोपर्यंत आपण ब्रेडला लावण्यासाठीची हिरवी चटणी बनवून घेऊया. चटणी तयार करण्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर घेतली आहे. त्यात थोडी पुदिन्याची पाने, दोन चमचे भाजलेले शेंगदाणे, थोडंसं आलं, दोन हिरव्या मिरच्या आणि चवीपुरतं मीठ घालूया. आणि आता ही चटणी खूप वेळ अशीच हिरवीगार राहण्यासाठी मी ह्यामध्ये दोन बर्फाचे तुकडे घालते आहे. अगदी दोन चमचे पाणी घालूया. आपल्याला ही चटणी ब्रेडला लावायची आहे म्हणून जास्त पातळ करायची नाही आहे. चला, हिरवी चटणीसुद्धा तयार आहे. आता आपण पॅटीस बनवायला घेऊया. इथे मी नॉर्मल साईजचे ब्रेड घेतले आहेत. तुम्ही सँडविच ब्रेडसुद्धा घेऊ शकता. एका ब्रेडला चटणी लावून घेऊया. पूर्ण ब्रेडवर असा एक पातळसा चटणीचा थर लावून घ्यायचा. यानंतर आपण हे जे बटाट्याचं सारण तयार केलं आहे ते सुद्धा असं पूर्ण ब्रेडवर पसरून घ्यायचं. कडेपर्यंत मी असं हे सारण पसरून घेतलं आहे. यावर आता हा दुसरा ब्रेड असा ठेवून थोडासा दाबून घ्यायचा, म्हणजे आतलं स्टफिंग सेट होईल. आता एकतर तुम्ही असं रेक्टँगल शेपमध्ये हे पॅटीस कट करू शकता किंवा असं ट्रायंगल शेपमध्ये कट करू शकता, पण मोस्टली पॅटीस असेच ट्रायंग्युलर शेप असतात म्हणून मी याच शेपमध्ये कट करते. हे बघा, स्टफिंग किती छान दिसते. याच पद्धतीने आपल्याला हवे तेवढे पॅटीस असे स्टफ करून तयार करून घेऊया. गॅसवर कढईत तेल गरम करत ठेवले. इथे हे बॅटरसुद्धा तयार आहे. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालते. ऑप्शनल आहे पण पॅटीसवर कोथिंबीर छान दिसते. आणि ह्यात अगदी पाव चमचा बेकिंग पावडर घालते. शक्यतो बे बेकिंग पावडरच घाला. सोडा घातल्यामुळे बेसन खूप तेल शोषतात आणि पॅटीस खूप तेलकट होतात. बेकिंग पावडर घातल्यावर बॅटर छानपैकी ढवळून घेऊया, म्हणजे ते हलकं होईल. आता या भरलेल्या पॅटीसपैकी एक पॅटीस ह्या बॅटरमध्ये चांगलं घोळवून घेऊया. बेसनचं बॅटर पूर्ण पॅटीसला कोट झालं पाहिजे. आता हे तळण्यासाठी तेलात सोडूया. मीडियम गॅसवर आपल्याला हे पॅटीस तळून घ्यायचे आहेत. पॅटीस तेलात सोडले की चमच्याने बाजूचं तेल असं पॅटीसवर घालायचं. एका बाजूने खरपूस असे तळून झाल्यावर दुसरी बाजू पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा पॅटीस छानपैकी तळून घेऊया. हे बघा, पॅटीस दोन्ही बाजूने खरपूस असे तळून झालेत. आता हे डिशमध्ये काढून घेऊया आणि ह्याचप्रमाणे बाकीचे पॅटीस देखील तळून घेऊया.
आपले सगळे पॅटीस आता तळून झाले आहेत. तुम्ही बघू शकता सारण किती छान काठोकाठ असं भरलं गेलं आहे. तुम्ही असे ब्रेड पॅटीस घरी बनवा आणि गरमागरम चहाबरोबर त्याचा आस्वाद घ्या. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.